नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आणि मी अशा एरियात बसले की जिथं एक मोठं हॉस्पिटल आहे आणि खूप मोठा आवार आहे. आणि मी मुद्दाम अशा ठिकाणी बसले की इथं थोडेसे मोठे मोठे असे दगड पण टाकलेत त्यांनी आणि त्यामुळं काय होतं, इथं डासांचं प्रमाण कमी आहे. तर अशा एरियात मुद्दाम मी बसले. आणि हॉस्पिटलमध्ये राहायचं म्हणजे काय कोणी हौसेने राहत नाही, पण ठीक आहे, काही प्रसंगांना कधी कधी आपल्याला राहणं भाग पडतं, त्याप्रमाणेच मी पण राहिले. आता जरा मोठ्यानं बोलावं लागतं इथं, आजूबाजूला रिक्षा येतात, गाड्या येतात. काही जणांना हा एरिया ओळखीचा पण असेल, जे मुंबईत राहतात त्यांच्यासाठी. तर चार दिवस मी इथंच आहे आणि आमच्या घरचंच एक पेशंट इथं आहे, त्यासाठी मी राहिले. तर कसं झालं मी सांगते काय झालं. पेशंट आमचं दोन तीन दिवस इथं होतं या एरियात, सॉरी या हॉस्पिटलमध्ये. आणि मग मी पण सोबत राहिले. आणि आता आपली सगळ्यात महत्त्वाची गरज ते म्हणजे हॉस्पिटलमध्ये राहायचं म्हणजे पैसे तर लागतातच, पण त्याच्यासोबत पण आपल्याला मोबाईल, तर त्याच्यासोबत मोबाईलचा आपला रिच हे चार्जर आणि मो मोबाईलमध्ये रिचार्ज आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे मोबाईलमध्ये पैसे पण आपले असतात, गुगल पे, फोनपे, म्हणजे बरेच असे अशा गोष्टी आपल्याला महत्त्वाच्या असतात, त्या आपण सांभाळत असतो. फोन पण महत्त्वाचा असतो. त्यामुळं बरेच जण असे करतात की बाहेर कुठं जायचं म्हटलं किंवा हॉस्पिटलाइज व्हायचं असेल किंवा कुठं फिरायला जायचं असेल तर सर्वात आधी फोनची पण तयारी आपण करतो. कारण चार्जर फोनचा व्यवस्थित आहे का, फोन व्यवस्थित आहे का, या गोष्टी आपण जेव्हा घर सोडून लांब जातो तेव्हा चेक करत असतो. तर काय झालं, पेशंट आमचं घरी नेलं एका दिवसासाठी आणि परत आणि आणायचं होतं. मला दोन तीन कारणं होती, काही तपासण्या बाहेरून करायच्या होत्या म्हणून. तर मी काय केलं, पटापटा आम्हाला डिस्चार्ज दिल्यावर म्हटलं चला पटपट पटपट सगळ्या गोष्टी घेतल्या, आवरल्या, बॅगेत भरल्या आणि माझा मोबाईल बँकरला कनेक्ट करून ठेवला होता. मी तसंच म्हणजे ओला केलेली, ओला आल्याबरोबर आम्ही लगेच पटपट दोघीजणी आलो खाली आणि सगळ्या बॅगा त्याच्यात ठेवल्या रिक्षामध्ये आणि म्हटलं घरी जायचं. तर घरी गेलो तर आमच्या लक्षात आलं की ॲडॉप्टर विसरला आहे. कुठं, त्या डिलक्स I C यूमध्ये, डिलक्स I C यूमध्ये patient होतं आमचं. तर तिथं विसरला आहे म्हटल्यावर आता काय करायचं म्हटलं, हा विसरला तर विसरला म्हटलं, सापडला तर बरं. कारण पाण्याच्या बाटल्या असतात, औषधं असतात, चप्पल नेलेली डबल, कपडे असतात, टॉवेल असतो, बॅगा दोन तीन असतात. आपलं आणि काय महत्त्वाचं राहिलं का ते आपण बघत असतो. त्या नादात ॲडॉप्टर कसा राहिला मी सांगते की सगळं व्हाईट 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 आत डिलक्स I C यूमध्ये आणि तो अडकवलेला ॲडॉप्टर ते व्हाईट सरफेसमधून व्हाईट ॲडॉप्टर दिसला नाही. आम्ही विसरून गेलो. तर म्हट मी तरी म्हटलं आणि मी नुकताच नवीन घेतलेला, पण तो त्या व्हाईट बोर्डमध्ये ते आमच्या लक्षात आलं नाही. आणि आमची केबल आणि पॉवर बँक सोबत आली आणि ॲडॉप्टर तिथंच राहिला. मग आता आज आम्ही बोलवलं म्हणून आलो परत. परत आलो तर नुसतं त्या आवारात पाऊल टाकला, पाऊल टाकल्याबरोबर एक सिस्टर लगेच पुढं आल्या आणि म्हणाल्या, आमच्या पेशंटला त्यांनी सांगितलं की तुमचे ह्याचा मोबाईलचा ॲडॉप्टर राहिला आहे का इथं? तर म्हटलं हो राहिला आहे हो. तर म्हटले काय नाही, तुम्ही वरती जा, वरच्या मजल्यावर, आणि त्यांनी एका सिस्टरचं आम्हाला नाव सांगितलं, त्या तुम्हाला तुमचा ॲडॉप्टर मिळवून देतील. आता ठीक आहे म्हटलं. मग आम्ही वरती गेलो. वरती गेल्यानंतर आता त्या सिस्टरांना ह्या सिस या त्या सिस्टरांना ह्या सिस्टरनी लगेच फोन केला आणि सांगितलं की असं असं परवाचं पेशंट होतं की नाही तुझ्याकडं, त्याचा ॲडॉप्टर तेवढा दे. मग त्यांची आणि कुठं माझी गाठ पडायची. आता आम्हाला त्या दिवशी आम्ही डिस्चार्ज घेतलेला, आज परत परत एका दोन दिवसासाठी ॲडमिट व्हायचं होतं. मग काय करायचं? मग आम्ही काय केलं, त्या सिस्टर त्या सिस्टरांना असं झालं की त्या आम्हाला आमची आणि त्यांची कुठंतरी कुठल्या तरी ह्याच्यात गाठ पडेल इकडं तिकडं करताना, म्हणून त्यांनी आपल्या ॲप्रनच्या खिशातच तो ॲडॉप्टर ठेवला. आता हा सगळा मामला इथपर्यंत ठीक आहे. आता त्याचा पुढचा मामला सांगते. अशी अनेक हॉस्पिटल आहेत जिथं तुमची वस्तू गेली की गेली. लगेच दुसऱ्या सिस्टर किंवा ब्रदर असतात, त्यांना जर विचारलं तर ते काय म्हणतात माहिती आहे का, आता दुसरं पेशंट इथं आलं आहे आणि आम्हाला काय माहिती, आम्ही काय तेच बघत बसावं का? परंतु ह्या हॉस्पिटलमध्ये तसं नाही. तुमची छोटीशी पिन जरी राहिली तर ती जमा केली जाते, रजिस्टरला नोंद केली जाते आणि त्या दिवशी कोण ड्युटीला होतं त्यांचं नाव हे सुद्धा, म्हणजे हा एक सिस्टीमचा खूप छान भाग आहे, जेणेकरून तुमचे पैसे जरी राहिले तरी ते प्रामाणिकपणे परत आणून देतात. आता मी ह्या ॲडॉप्टर माझ्या मला आज दिला आहे, तर ह्याच्यावरती लिहिलेलं तुम्हाला दाखवते बघा, डिलक्स आणि हे बघा डिलक्स आणि त्या ज्या ह्याच्यामध्ये रूममध्ये आम्ही राहिलो होतो I C यूमध्ये त्याचं नाव आहे, म्हणजे नंबर आहे तिथं. तर हा ॲडॉप्टर त्यांनी अतिशय काळजीपूर्वक परत दिला. आणि मग मी म्हटलं, तुम्ही किती म्हटलं बारीक सारीक गोष्टींवर लक्ष देता, तर म्हणे नाही मॅडम, छोटी जरी गोष्ट तुमची राहिली तरी इथं जमा केली जाते. आमचे स्वीपर असू देत किंवा दुसरे आमचे ब्रदर असू देत किंवा सिस्टर असू देत, कोणीही असू दे, तुमची वस्तू व्यवस्थितपणे परत केली जाते. सांगण्याचा मुद्दा आहे की प्रामाणिकपणा ही महत्त्वाची गोष्ट आहे आणि त्यांनी असं लिहिलेलं होतं, हे बघून पण मला खूप छान वाटलं. तर काही काही हॉस्पिटलमध्ये या वस्तू पण परत दिल्या जात नाहीत आणि काही काही कर्मचारी असतात ते खुशाल घरी घेऊन जातात, असे पण अनुभव आहेत. तर काही वेळा गोष्टी छोट्या असतात पण त्याच्यात बोध मोठा असतो. अशाच प्रकारे मी हा व्हिडिओ तुम्हाला खास मला आवडली ही बाब म्हणून केला. तर ठीक ठीक आहे, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा नवीन असाल तर. आणि जर तुम्ही तुमची I D असेल यूट्यूबला तर माझ्या चॅनेलला हाईप पण करा. धन्यवाद.